Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत व अभिनंदन करतो. आपण इंग्रजी बोलत असताना साध्या साध्या वाक्यांचा उपयोग करत असतो, कारण की कुठेतरी एक सेईंग म्हण आहे इंग्रजीमध्ये, "Well begun is a half done", म्हणजे चांगली सुरुवात म्हणजे अर्ध काम. मग आपण सुरुवातीला सोपे सोपे वाक्य बोलत असतो. साध्या साध्या वाक्यांच्या मदतीने आपण कॉन्व्हर्सेशन करत असतो आणि हळूहळू आपला आत्मविश्वास वाढत असतो. तर आज आपल्याला वाक्यांमध्ये, म्हणजे इंग्रजी वाक्यांमध्ये Famous for आणि popular for, काय म्हटलं मी? Famous for आणि popular for हे दोन शब्द वापरून आपल्याला आकर्षक, दुसऱ्यावर प्रभाव टाकणारी इंग्रजीतील वाक्य कशी बोलता येतात या दोन शब्दांच्या किंवा फ्रेजेसचा वापर करून, राईट? तर इकडे लक्ष द्या. मी जर असं म्हटलं की मी शिक्षक आहे, लक्षात घ्या बरं का. मी जर म्हटलं मी शिक्षक आहे आणि मी जर असं म्हटलं मी अध्यापनासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात घ्या. मग अध्यापन कोण करतं? शिक्षक करतं. मी काय म्हटलं? मी शिक्षक आहे, हे झालं साधं वाक्य. पण मी अध्यापनासाठी प्रसिद्ध आहे म्हणजे मी शिक्षकच आहे, पण माझ्या अध्यापनासाठी मी प्रसिद्ध आहे. मग पहिलं जे वाक्य आहे, मी शिक्षक आहे, हे देखील वाक्य आहे आणि मी अध्यापनासाठी प्रसिद्ध आहे हे देखील वाक्य आहे. पण या दोन वाक्यांपैकी दुसऱ्या क्रमांकाचं वाक्य इतरांवर किंवा आपल्यासाठी प्रभाव टाकत असतं. मग इंग्रजीमध्ये असे प्रभावशाली वाक्य जर बोलायचे असतील तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आपण Famous for आणि popular for या दोन शब्दसमूहांचा उपयोग कसा करू शकतो इंग्रजीमध्ये ते मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, हा Famous for म्हणजे काय? हा Famous for या शब्दाचा अर्थ आहे प्रसिद्ध. फेमस आपण म्हणतो ना, I am famous for my singing, मी माझ्या गाण्यासाठी प्रसिद्ध आहे. He is famous for his teaching, तो त्याच्या अध्यापनासाठी प्रसिद्ध आहे, right? She is famous for her dancing, ती तिच्या नृत्यासाठी प्रसिद्ध आहे, राईट?
Mumbai is a famous for the Gateway of India. The Gateway of इंडियासाठी मुंबई प्रसिद्ध आहे, राईट ना? म्हणजे आपल्या अंगी काय आहे, आपल्या अंगी कोणता गुण आहे, कोणती क्वालिटी आहे, कोणतं कौशल्य आहे किंवा कोणती चांगली गोष्ट आहे, ती चांगल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असणे म्हणजे फेमस फॉर. आलं लक्षात? आता इकडे लक्ष द्या, मी तुम्हाला याच्यामध्ये एक एस एल बी पद्धत शिकवणार आहे या वाक्यांच्या मदतीने. तशी एस एल बी ही पद्धत सर्वांसाठी लागू आहे, लक्षात घ्या. एस एल बी येते लक्षात? आता एस म्हणजे काय? वाक्यातील सब्जेक्ट. एल म्हणजे काय? वाक्याच्या शेवटी जाणे, म्हणजे लास्ट मध्ये जाणे. हा एस म्हणजे काय? सब्जेक्ट, कर्ता. हा एल म्हणजे काय? लास्ट, म्हणजे वाक्याच्या शेवटी जाणे. आणि बी म्हणजे काय? वाक्याच्या शेवटी गेल्यानंतर बॅक येणे, म्हणजे पुन्हा परत इकडे इकडे येणे, रिव्हर्स होणे. तर एस एल बी या तीन लेटरच्या मदतीने तुम्ही मराठीतील कोणतंही वाक्य इंग्रजीत करू शकतात, हिंदी भाषेतील वाक्य इंग्रजीत करू शकतात, मराठीचे वाक्य इंग्रजीत करू शकतात. आपल्या भारतामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात, लक्षात घ्या बरं का, एक विशेषता सांगतो मी तुम्हाला. आपल्या भारतामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात त्या प्रत्येक भाषेतील वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असताना, इंग्रजीमध्ये भाषांतर करीत असताना एस एल बी या पॅटर्नचा वापर करा. S L B pattern. S म्हणजे काय? सब्जेक्ट. एल म्हणजे काय? लास्ट. आणि बी म्हणजे काय? बॅक, पुन्हा परत येणे. तर या एस एल बी टेक्निक नुसार किंवा पॅटर्न नुसार मी आपल्याला ह्या वाक्यांमध्ये फेमस फॉर आणि पॉप्युलर फॉर हे सांगणार आहे. आता फेमस फॉर म्हणजे काय? प्रसिद्ध असणे. आणि पॉप्युलर फॉर म्हणजे काय? लोकप्रिय असणे. लक्षात घ्या, येते लक्षात? प्रसिद्ध म्हणजे काय? की सगळ्यांकडून आपल्याला प्रसिद्धी मिळते. आणि पॉप्युलर म्हणजे काय? लोकप्रिय. मग प्रसिद्ध आणि लोकप्रिय म्हणजे पॉप्युलर फॉर हा लोकप्रिय या शब्दासाठी वापरला जातो आणि फेमस फॉर हा शब्द प्रसिद्धसाठी वापरला जातो. मग नेमकं ह्या वाक्यांमध्ये फेमस फॉर आणि पॉप्युलर फॉरचा उपयोग कसा होईल आणि आपण अधिक चांगली आकर्षक इंग्रजी यांच्या मदतीने कशी बोलू शकतो ते मी तुम्हाला शिकवत आहे. इकडे बघा, पहिलं वाक्य वाचा. तो त्याच्या अभिनयासाठी प्रसिद्ध आहे. तो त्याच्या अभिनयासाठी प्रसिद्ध आहे. मग आता ज्या मुलांना, ज्या पालकांना किंवा जे जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना जर मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करता येत नसेल तर एस एल व्ही टेक्निक वापरा आणि तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, तुमच्यामध्ये सुद्धा क्षमता आहे, तुमच्यामध्ये सुद्धा टॅलेंट आहे, तुमच्याकडे देखील थोडंफार नॉलेज आहे. तुम्ही स्वतःला कमी समजू नका. फक्त इकडे लक्ष द्या, मी शिकवतो तुम्हाला. बघा, या तोची इंग्लिश काय आहे? इंग्रजीमध्ये तोला काय म्हणतात? ही. काय म्हणतात? ही. तोला काय म्हणतात? ही. मग आता हा ही काय आहे? सब्जेक्ट, म्हणून मी ही इथं लिहिला. मग या सब्जेक्ट नंतर काय आहे दुसरं अक्षर? एल. एल म्हणजे काय? लास्ट, शेवटी जाणे. मग ह्या वाक्यामध्ये शेवटचं अक्षर काय आहे? हाय. मग हाय साठी इंग्रजी काय आहे? एम, सॉरी is. काय येईल? Is. M I सोबत येतो हा. मग या ही नंतर इज. मग हा तो साठी मी काय लिहिला? ही. हा इज कशामुळे? शेवटच्या लास्ट. हाय म्हणजे काय? इज. मग आता लक्ष द्या, he is, तो साठी ही, हाय साठी इज. इतकं लक्षात आलं? पुढचा शब्द काय आहे? बी, म्हणजे बॅक. मग आता या हाय कडून असं वापस परत यायचं बघा, back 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 back, म्हणून एस एल बी टेक्निक म्हणतात त्याला. लक्ष द्या. मग he is, मग प्रसिद्ध, मग प्रति प्रसिद्ध साठी काय शब्द सांगितला मी तुम्हाला? फेमस. बघा, he is famous. आलं लक्षात? मग आता प्रसिद्ध साठी फेमस शब्द लिहिला. मग हा जो साठी बघा, साठी, या साठी साठी वापरायचं फॉर, फेमस फॉर. बघा, he is famous for. इथपर्यंत कळलं? मग त्याच्या अभिनयासाठी, त्याच्या, मग त्याच्यासाठी इंग्रजी काय आहे? हिज. आणि अभिनय म्हणजे काय हो? ऍक्टिंग. झालं वाक्य बघा, He is famous for his acting. तुम्ही हे वाक्य गुगलवर टाका मराठीत आणि त्याचं ट्रान्सलेशन अशा पद्धतीने येईल. शंभर टक्के, शंभर टक्के, एकशे एक टक्के सांगतो मी. मग हे तुम्हाला सुद्धा जमेल. एस एल व्ही टेक्निक लक्षात घ्या. म्हणून मराठीत तुम्ही काय बोलता? तो त्याच्या अभिनयासाठी प्रसिद्ध आहे. इंग्रजीमध्ये कसं बोलायचं? He is famous for his acting. बघा कसा प्रभाव पडतो. दुसरं वाक्य बघा, ती तिच्या गायनासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे एक मुलगी आहे किंवा एक महिला असेल, तिला गाता येतं, ती चांगली सिंगर आहे, तिला एक से बढ़कर एक गाणे गाता येतात. म्हणून वाक्य काय आहे? ती तिच्या गायनासाठी प्रसिद्ध आहे. राईट. मग तिची इंग्लिश काय आहे इंग्रजीमध्ये? शी. जसं तो साठी ही, तसं इंग्रजीमध्ये ती साठी शी. मग हा जरा सब्जेक्ट एस एल बी पॅटर्न नुसार. मग नंतर एल आहे. एल म्हणजे काय? वाक्याच्या लास्ट मध्ये जा, शेवटी जा. मग शब्द काय? हाय. मग हायची इंग्लिश काय? इज. बघा, शी इज. मग प्रसिद्धसाठी काय शब्द सांगितला मी तुम्हाला? फेमस. राईट. साठी साठी काय शब्द सांगितला? For. She is famous for, तिच्या गायनासाठी. मग तिच्या म्हणजे काय? हर.
आणि गायनासाठी म्हणजे काय? सिंगिंग. येते ना लक्षात? बघा, तुम्ही मराठीतलं कोणतंही वाक्य, छोटं किंवा मोठं वाक्य, मग ते फेमस फॉरच असेल, पॉप्युलर फॉरच असेल किंवा कोणतंही असेल, या एस एल बी टेक्निकनुसार तुम्ही कोणत्याही वाक्याच्या ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये करू शकता, राईट? त्याच्यानंतर बघा, तिसरं वाक्य बघा. हे शहर त्याच्या ऐतिहासिक स्मारकांसाठी प्रसिद्ध आहे. स्मारकांसाठी, हा ना, इथं अनुस्वार पाहिजे बरं का. हे शहर त्याच्या ऐतिहासिक स्मारकांसाठी प्रसिद्ध आहे. आता स्मारके असतात. आपण जेव्हा टूरवर जातो, ट्रिपवर जातो, तर शहरांमध्ये, गावांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी स्मारक असतात. मग स्मारक वेगवेगळी असू शकतात, त्याला एक ऐतिहासिक महत्व आहे. त्या काळात जे लोक होऊन गेले त्यांचे स्मारक असतात. त्यांनी जे काही चांगलं काम केलं राष्ट्रासाठी, देशासाठी, त्यांचे स्मारक असतात. बरोबर आहे की नाही? म्हणून बघा, हे शहर त्याच्या ऐतिहासिक स्मारकांसाठी प्रसिद्ध आहे. मग आता आपण हे शहर, आपण the city पण लिहू शकतो किंवा this city पण लिहू शकतो. हा, या हे साठी the city पण लिहू शकतो किंवा this city पण लिहू शकतो. आपण लिहू the city, the city शहर, हे झालं सब्जेक्ट, हे शहर the city. मग आता डायरेक्ट शेवटी यायचे, वाक्याच्या शेवटी काय आहे? वाक्याच्या शेवटी शब्द हाय. मग the city is, right? मग प्रसिद्धसाठी काय? Famous. The city is famous, right? कशासाठी? त्याच्या. मग आता शहर बोलतं का? नाही. मग त्यासाठी इट्स वापरतात. काय वापरतात? इट्स. इथं मुलगी होती म्हणून हर घेतला, इथं मुलगा किंवा माणूस होता म्हणून हीज घेतला. पण आता शहर बोलतं का? मग त्याच्यासाठी it's. मग the city is famous for its. मग हा इट्स शब्द कशामुळे घेतला? त्याच्या. मग त्याच्या म्हणजे काय? शहराच्या. The city is famous for famous famous for its. The city is famous for its. आता इथं जागा नाहीये म्हणून मी तुम्हाला सांगतो, the city is famous for its historical monuments. या इट्सच्या पुढे काय लिहायचं? Historical monuments, right? त्याच्यानंतरचं वाक्य बघा, ही गायिका तिच्या आकर्षक गाण्यासाठी लोकप्रिय आहे. आता वरच्या वाक्यांमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या मित्र हो, प्रसिद्ध शब्द होता. वरच्या वाक्यांमध्ये काय होता शब्द? प्रसिद्ध. पण या चौथ्या क्रमांकाच्या वाक्यामध्ये काय आहे? ही गायिका तिच्या आकर्षक गाण्यासाठी लोकप्रिय आहे. मग लोकप्रिय आहे म्हणजे प्रसिद्ध आहे, प्रसिद्ध आहे म्हणजे लोकप्रिय आहे. मग सर लोकप्रियसाठी काय फेमस फॉर का? नाही, पॉप्युलर फॉर शब्द वापरा. आणि प्रसिद्ध या शब्दासाठी काय वापरा? Famous for. इतकं लक्षात ठेवा, राईट? म्हणून बघा, ही गायिका तिच्या आकर्षक गाण्यासाठी लोकप्रिय आहे. मग ह्या वाक्याला सुद्धा एस एल बी पॅटर्नच बघा. ही गायिका, ही गायिका म्हणजे काय? This.
singer, this singer, शेवटी जायचं हाय, is, this singer is, right, popular for, popular for. बघा लक्षात घ्या, this singer is popular for म्हणजे आता हे काय केलं मी, ही गायिका म्हणजे this singer, शेवटी गेलो, शेवटी काय शब्द आहे, तिच्यासाठी लिहिला is, right, is. मग आता लोकप्रिय, लोकप्रिय म्हणजे काय? पॉप्युलर, साठी साठी काय? फॉर. आणि तिच्या आकर्षक गाण्यासाठी म्हणजे काय? फॉर हर कॅची, कॅची म्हणजे आकर्षक किंवा अट्रॅक्टिव्ह पण लिहू शकतो आपण. फॉर हर कॅची सिंगिंग, तिथे जागा नाही म्हणून सिंगिंग शब्द तुम्ही लिहून घ्यायचा. बघा पुन्हा सांगतो, this singer is popular for her catchy singing. Are you getting? आता बघा पुढचे वाक्य, पुढचे वाक्य व्यवस्थित म्हणजे शेवटचे वाक्य व्यवस्थित लक्षात घ्या. हा शो, हा शो त्याच्या मजेदार पात्रांसाठी लोकप्रिय आहे. आता पात्र म्हणजे काय? कॅरेक्टर, राईट. एखादं नाटक असतं, एखादी नाटिका, मग त्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक पात्र, कॅरेक्टर्स काम करत असतात, त्या पद्धतीचे वाक्य. हा शो त्याच्या मजेदार मजेदार पात्रांसाठी लोकप्रिय आहे. मग हे वाक्य कसं येईल? मी तोंडी सांगतो, तुम्ही लिहा. बघा, हा शो म्हणजे काय? हा शो याला काय म्हणणार तुम्ही? This show. काय म्हणणार? This show. शेवटचा शब्द काय? हाय. मग this show is, is लिहिला, मग लोकप्रियसाठी काय? पॉप्युलर. साठी साठी काय? फॉर. मग वाक्य कसं झालं बघा, this show is popular for पात्रांसाठी, मजेदार, त्याच्या मजेदार पात्रांसाठी, his funny characters. पुन्हा सांगतो, this show is popular for his funny characters. Funny characters म्हणजे काय? हसवणारे, है ना. मग आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला जेव्हा जेव्हा इंग्रजी बोलत असताना फेमस फॉर आणि पॉप्युलर फॉर या दोन शब्द समूहांच्या मदतीने जेव्हा वाक्य बोलायचे असतील, तुम्हाला जर डायरेक्ट इंग्रजी बोलता येत असेल तर अतिउत्तम. पण आपण काय हे विद्यार्थी मित्र आणि सर्व पालकांना सांगतो, आपण मराठी लोक जेव्हा इंग्रजी बोलत असतो ना, आपण मराठी लोक जेव्हा इंग्रजी बोलत असतो किंवा इंग्रजीमध्ये संभाषण करत असतो, तर सुरुवातीला आपण मराठीमध्ये विचार करत असतो आणि मराठीमध्ये विचार करून मग त्याचे इंग्लिश स्ट्रक्चर आपण बनवत असतो. त्यामुळे मी तुम्हाला एस एल बी पॅटर्न सांगितला. पण जर तुम्हाला मराठी वाक्यांच्या मदतीशिवाय फेमस फॉर आणि पॉप्युलर फॉरचा उपयोग करता येत असेल तर अतिउत्तम आहे. मला पण आनंद आहे. I am also happy की without taking help of our Marathi language directly you can use or you can make English sentence or structure I can say. काय अडचण आहे हो, बनवू शकतात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.